रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, हे बघा संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मेथीची भाजी. हे बघा इथं गॅस पेटवला, मी कढई तापाय ठेवलेली आहे आणि <clears throat> आता आपण त्याच्यात तेल ओतून घेऊया. बघा चांगल्या 2 पळ्या मी तेल ओतणार आहे, कारण की भाजीला कसं आहे तेल जास्त असलं की भाजी आपली खायला बी खूप चविष्ट लागते, खूप रुचकरही होती. हे का मी आता इथं 2 पळ्या तेल ओतले आणि तेलाची पळी माझी थोडीशी मोठी आहे. आता मी ह्या पूर्ण लसूण ठेचून घेतलेला आहे, अगदी लसूण बी भरपूर होता आणि भाज्यांना कसं आहे लसूण हा जास्त टाकावंच. मी हा लसूण बघा त्याच्यात टाकला आहे आणि टेचून टाकलेला आहे आणि तेल बी आपलं खूप छान तडतड तापलेलं आहे बघा. आणि आता मी इथं कांदा आणि मिरच्या हे एकत्रच दोन्ही टाकून घेते. आपल्याला हे छान पद्धतीने अगदी परतून घ्यायचे आहे बघा. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने परतून घेते. आणि तेल कडक तापल्यामुळे कसं आहे असं मस्तपैकी परतून निघतं ते. आता हे पूर्ण मी परतून घेणार आहे मैत्रिणी. आणि ही भाजी म्हणजे कसं आहे अशी गावरान पद्धतीनेच भाजी आहे आणि भाज्या माणसाने खावा, शरीरासाठी खूप चांगल्या असतात ह्या भाज्या. आणि भाज्या कशा आहे रोजही दिला तरी कंटाळा नाही येत आणि भाजी खायला बी खूप चवदार लागते. आणि भाजीसंग कसं आहे माणूस अर्धी भाकर खात असता अजूनही चोखांड खाईन अशी ही मेथीची भाजी असते बघा. आता हा कांदा मी पूर्ण परतून घेते, संपूर्ण लसूण वगैरे टाकलं आहे त्याच्यात. आणि कसं आहे कांदा घालत नाही काही काही जण, त्याच्यामुळे थोडीशी वेगळी म्हणून मी जरा कांदा बी आणि कांद्याने काय होतं चव येते जरा चांगली मस्तपैकी चव लागते भाजीला. आता इकडं भाजी मी छानपैकी धुवून घेतलेली आहे बघा, ती बी त्याच्यात टाकून देते, अगदी खळबळून पाण्यातून काढलेली आहे. आणि खळबळून काढायचं कारण का, कारण की मेथीच्या भाजीला माती वगैरे असती म्हणून आपल्याला तिला अगदी खळबळून धुवायची असते बघा. आता ही भाजी मी पूर्ण हलवून घेणार आहे बघा. आणि भाजी व्हायला काही टाईम नाही लागत, अगदी झटपट होणारी रेसिपी. आणि हा छोटा व्हिडिओ आहे, जास्त मोठा बी नाही आहे, कारण की भाजीचा व्हिडिओ कसा छोटाच होतो. आणि आता हे पूर्ण मी हलवून घेते, अगदी एक जीव म्हणतात ना तसा एक जीव करायचा त्या कांद्याचा विंड्याचा संपूर्ण. आणि आता मी त्याच्यात आहे ना बघा, आणि ह्या भाजीला काय असं पाणी वगैरे जास्त सुटत नाही बघा. आता मीठ टाकून घेते, कारण की मीठ आपल्याला नंतर का टाकायचं, कारण की अदुगर जर टाकलं तर आपल्याला त्याचा अंदाज सापडत नाही मिठाचा. नंतर टाकलं की बरोबर अंदाज, कारण की भाजी शिजून थोडी उठते म्हणजे आपल्याला नेमका त्याचा अंदाज येतो मिठाचा. मीठ तर टाकून घेतलेलं आहे, इथं जाडसर कूट वाटला आहे शेंगदाण्याचा, तो मी टाकते. अजून थोडासा शिल्लक आहे, लागला तर परत टाकणार आहे, कारण की कुठे हा मी मापात टाकणार आहे.
जास्त नाही टाकणार मैत्रिणींनो. बघा आता हे पूर्ण मी हलवून घेते, कारण की आता आपण मीठही टाकले त्या कुटाबरोबर, ते मीठही मिक्स होणार. आणि ही पूर्ण भाजी मी हलवून घेते बघा आता. आणि भाजी कसं आहे, जास्त बी शिजवायची नाही, जास्त गाळ नाही करायचं त्याचं काय नाही. आणि मैत्रिणी तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा छान छान. मला माहिती आहे तुम्ही बघताय आणि तुम्ही कुठून बघता नक्की ते बी मला सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले ते बी सांगत जा आणि काही चुकलं तर ते बी सांगत जा. हे बघा आता इथं आपण जो राहिलेला कुठे तो बी टाकून दिलेला आहे आणि भाजी संपूर्ण आपण आता हलवून घेऊया आपली भाजी. आणि भाजी कसं आहे आपली भाजी झटपट होणारी भाजी असती, हिला अजिबात टाईम लागत नाही. तसं दुसऱ्या भाज्यांना बघा पाणी सुटतं, कांद्याच्या भाजीला तर किती बी पिळली तरी तिला जास्त पाणी सुटतं, तसं ह्या भाजीला होत नाही. आपण एक मिनिटभर झाकण ठेवूया, नुसती वाफ काढून घेऊया. बघ भाजी आपली तयार हो झालेली. उगाच आता साधारण नकळतपणे त्याला एक ओलावा आहे म्हणून तिला आता जरा एक मिनटं फास्ट गॅस करायचा आणि हलवून घ्यायची जरा. हे बघा पूर्ण आपली भाजी ही कोरडी झालेली आता, अजिबात असा पाण्याचा थेंबी दिसत नाही, पूर्ण भाजी कोरडी झालेली आहे. हे बघा आणि ते कांद्याने त्याने कसं एकदम छान लसणाने त्याने एकदम मस्त फ्लेवर लागतो त्याचा खायला, तोंडात टाकली तर एक चव वेगळीच लागते त्या भाजीची. आता पूर्ण पाणी सोकून घेतलेलं आहे, आता काही राहिलंच नाही आहे त्याच्यात, तरी बी मी थोडीशी हलवते. हे बघा आता आपली भाजी पूर्ण झालेली आहे आणि मी तुम्हाला ती काढून बी दाखवणार आहे की भाजी कशी वाटते कशी नाही. आणि मेथीची भाजी तर आपल्याला प्रत्येक वेळेस लागतेच, कितीही महाग असलं तरी माणूस घेतच तिला. अशी मेथीची. चला आता मी तुम्हाला काढून दाखवते. बघा ही भाजी झालेली आहे आपली भाजी. हे बघा अगदी मस्त भाजी झालेली आहे, मोकळी मोकळी फडफडीत आणि खूप छान भाजी ही खूप खूप म्हणजे खूप आवडीची असते भाजी माणसांच्या.
हे बघा, संपूर्ण ही भाजी दाखवते मी काढून तुम्हाला आता, कारण कसं आहे, आपलं भाजी झाली की आपण दुसऱ्या भांड्यात काढतोच, त्याच्यामुळं मी तिला दुसऱ्या भांड्यात काढून तुम्हाला दाखवते. मैत्रिणी, कशी झाली तुम्ही मला माझी भाजी सांगा, कशी वाटते तुम्हाला ही मेथीची भाजी? वाटते ना छान? बघा किती सुंदर दिसते. चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.